श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपलीच जवळची माणसे आपल्याशी वाईट वागतात. माझे माझे आणि झाले ओझे अशी गत होण्याआधी स्वतःला सावरा, आवरा, भावनांवर नियंत्रण ठेवा आणि परिस्थितीशी दोन हात करताना पुढील गोष्ट तुम्ही करा. आपलीच जवळची माणसं आपल्याशी वाईट वागायला लागतात तेव्हा तुम्ही ही गोष्ट करा, तुम्हाला होणारा त्रास कमी होईल. थोड्या आनंदाच्या लहरी आपल्या वाट्याला येऊ लागल्या की समजून जायचे दुःख पाठोपाठ दार ठोठावण्याची साठी येतच असेल. सुख दुःखाचा पा पाठशिवणीचा खेळ आहे. सुख उपभोगताना जेवढा आनंद होतो तेवढाच दुःख पचवताना त्रास होत असतो. कारण दुःखाचे कारण आपलेच जवळपासचे लोक असतात, आपलेच आप्तजन, मित्रजन आपल्या आजूबाजूचे असतात, ज्यांना आपण लळा लावलेला असतो. त्यांनी आपला घात केला हे कटू सत्य गळाखाली उतरत नाही. होय मित्रांनो, आपणच काय तर साक्षात धनुर्धर अर्जुनाला रणांगणावर याच गोष्टीचा त्रास झाला. युद्ध करायचे पण कोणाशी? आपल्याच भावंडांशी, गुरुजनांशी, नातलगांशी. मग यांना इतके दिवस आपण आपले का मानत होतो? अशा गोंधळलेल्या स्थितीत भगवान श्रीकृष्णांनी त्याची समजूत काढत म्हणाले, हे भक्ता, हे अर्जुना, हे जगच असे आहे. तू ज्यांना आपले मानतोस ते जर तुला आपले मानत असते तर हातात तलवार, धनुष्य, गदा घेऊन तुझ्यावर चाल करून आले नसते. तू त्यांच्याबद्दल लोभ, मोह, शोक अशा सगळ्या भावना आवर आणि केवळ कर्तव्य म्हणून धर्मरक्षणार्थ तू युद्ध कर. अर्जुनाच्या सोबत साक्षात परमेश्वर भगवंत होते, परंतु आपली समजूत काढायला देव किती वेळ येणार? रोजच्या जगण्यात आपली ही अवस्था अर्जुनासारखीच होत असते. अशा वेळी भगवंतांनी अर्जुनाला दिला तोच सल्ला आपल्याला लागू होतो. माझे माझे झाले ओझे अशी गत होण्याआधी स्वतःला आपण सावरायला पाहिजे, आपल्या भावनांवरती नियंत्रण ठेवायला पाहिजे आणि परिस्थितीशी दोन हात करत पुढे चालायला पाहिजे. हेच तत्वज्ञान प्रख्यात लेखक वपू काळे यांचे वपूंची माणसं हे पुस्तक वाचताना निदर्शनास आले. त्यात गजानन भाऊ नामक पात्राच्या तोंडी वपूंनी आधुनिक भाषेत जगण्याचे मर्म समजावले आहे. ते कसे पहा. आपण जो जन्म घेतला आहे तो अपेक्षापूर्तीसाठीच नाही. आपल्या दुसऱ्यांकडूनच अपेक्षा असतात असे नाही, आपल्या स्वतःकडून देखील अपेक्षा असतात, त्या पूर्ण होत नाहीत, उरतात फक्त जाळणाऱ्या व्यथा. माझ्या मते हा जन्म अपेक्षापूर्तीसाठी नाही, तर हा जन्म परतफेडीसाठी आहे. तुमच्या सौभाग्यवती गेल्या, तुम्ही त्यांचा संसार पूर्ण करण्यासाठी हा जन्म घेतलात. ह्याचा अर्थ कोणत्या तरी जन्माची परतफेड झाली, तो अकाउंट संपला. ह्याच दृष्टिकोनातून सगळ्या लहान मोठ्या घटनांकडे पाहण्याचा प्रयत्न करा.
मुलगा आणि सून तुमच्याशी बोलत नाही ही सुद्धा तुम्ही कोणती तरी परतफेड करत आहात. परतफेडीचा हिशोब या जन्मात संपविल्याशिवाय तुम्हाला मरण नाही. तेव्हा मनातल्या परमेश्वराला उद्देशून मला का जगवलंस हा प्रश्न तुम्ही विचारू नका. कोणतीही व्यक्ती असो, तुमच्याशी विचित्र वागली, तिने तुमचा अपमान केला, दुर्लक्ष केलं, तुमच्या उपकाराचं कोणाला विस्मरण झालं तर एक एक अकाउंट पूर्ण झालं असं आजपासून स्वतःला सांगायला लागा. बँकेतली शिल्लक संपली की पासबुकावर अकाउंट क्लोज्ड असा शिक्का मारतात. त्याच परमा त्याचप्रमाणे आपले किती अकाउंट्स क्लोज झाले याचा विचार करा आणि पासबुक जाळून टाका. परतफेडीचा एकही क्षण टाळू नका. प्रारंभी तुम्हाला हे जड जाईल, पण आपलं मन जेवढं बलदंड असतं तेवढंच लवचिकही असतं. त्या मनाला सांगायचं की बाबा रे, आयुष्यभर तुझं ऐकलं, तुझ्या हुकुमात राहिले, पण आता ही गुलामी मी सोडून देत आहे, आजपासून मुक्त केला आहे. हा प्रयोग तुम्ही करून बघा आणि बघा किती का खाती फटाफट बंद होतात याची प्रचिती घ्या. मी सुद्धा तुम्हाला उद्या ओळख दाखविली नाही तर तुमच्या पासबुकात माझी एकच एंट्री होती असं समजा. मग कोणी कितीही त्रास दिला तरी त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही आणि झाला तरी करून घ्यायचा नाही. हा मौल्यवान विचार जर तुम्हाला आवडला असेल तर होय देवा मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. माणूस कसा ओळखावा? काही माणसं अशी असतात की जी पाहिली की कळतात, काही अशी असतात की सहवासाशिवाय कळत नाही, काही अशी असतात की सहवासात राहून देखील कळत नाही, काही अशी असतात की जे बोलतात ते करतात आणि जे बोलतात ते करत नाहीत असेही काही असतात. काही अशी असतात की बोलतही नाहीत आणि करतही नाहीत. काही अशी असतात की जी बोलून दाखवत नाहीत पण गोष्टी सिद्ध करून दाखवतात. आपल्यावरती आहे आपल्याला कसं राहायचं आहे. जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा. आजच्या काळामध्ये स्वतः थोडंसं सांभाळून चला, कारण मागे जागे जागेवर लोकांचे वाईट विचार पडलेले आहेत, त्यामुळे सावध राहा. मतलबी लोकांना फोनमधूनच नाही तर आपल्या आयुष्याच्या मेमरीमधून सुद्धा डिलीट करून टाका. बुद्धी नात्यात वापरू नका, भावनांना महत्त्व द्या. पण असंही नाही की आपलीच लोक आपल्याला मूर्ख बनवतील. त्यामुळे या जगामध्ये कोणाचीही मदत करण्यासाठी फक्त पैशाचीच नाही तर एका चांगल्या मनाची सुद्धा गरज असते आणि बुद्धीची सुद्धा.
कधीही तुम्ही एकटं राहण्याचा प्रयत्न करा, एकटं राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमी तुमच्या बरोबर कायमच राहणार नाही. प्रत्येक जण एक ना एक वेळ तो सोडून जाणारच. जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तर समजून घ्या तो माणूस चालाक आहे, तो कोणाचाच नाही. त्यामुळे अशा माणसांपासून तुम्ही सावध राहा. आपण शांत राहण्याचा प्रयत्न करतो, पण अगदी जवळच्या व्यक्तीने जर आपल्यावर वारंवार छोट्या छोट्या गोष्टींवरून बोलून आपल्याला त्रास देत असेल तर शांत तरी किती वेळ राहणार? सहनशक्ती संपून जाते. अशा वेळी काय करावे? देवाचे नामस्मरण चालू करावे. पण कधी कधी आपण कामात असतो आणि अचानक व्यक्ती आपल्या काही गोष्टींवरून बोलते आणि आपला संयम सुटतो. त्यावेळेस काय करावे? तर भगवंताचे नामस्मरण करावे, कारण भगवंताशिवाय काहीही नाही. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि हा संदेश अशा व्यक्तींना पाठवा जे सतत चिंताग्रस्त असतात. तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून अपेक्षा करू नका. स्वतःच्या बुद्धीवरती, मनगटावरती तुम्ही विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवा या ब्रह्मांड नायकावरती, कारण ही या भगवंताची शक्ती सदैव आपल्या पाठीशी असते. आजकाल लोक पूर्ण भरोसा जिंकून नंतर परत तो तोडून टाकतात, पण भगवंत आपली साथ कधीही तोड सोडत नाही. भगवंतावरती विश्वास असल्यास दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. काही लोकांमध्ये हृदयाच्या ऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेला असतो, जो समोरच्या बरोबर हात मिळवण्याआधीच हिशोब करतात की यापासून मला किती फायदा होणार आहे आणि किती तोटा. अशा धूर्त आणि कपटी लोकांपासून दूर राहा. अहंकारी बनू नका, सर्व चिंता सोडून द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.